नमस्कार. पावसाळा सुरू झाला की बाजारात दिसतात काही खास हंगामी भाज्या. त्यातलीच एक म्हणजे काटेरी पण अतिशय पौष्टिक भाजी कंटोळे. हिला इंग्रजीत Spiny Gourd असं देखील म्हणतात. भरपूर फायबर्स, अँटीऑक्सिडंट आणि पावसाळ्यात इम्युनिटी वाढवण्याचे गुणधर्म असलेली ही भाजी आहे. चला तर मग आज बनवूया कंटोळ्याची भाजी. हे जे कंटोळा आहे हे अशा पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायचं आहे. याला उभं लांब लांब चिरायचं आहे. हे पहा, आणि या ज्या बिया आहेत त्या जर कडक असतील तर ते आपल्याला काढायचे आहेत. हे असं मी चिरून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व कंटोळे असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत आणि त्यातल्या सर्व बिया कडक असल्यामुळे काढून घेतलेल्या आहेत. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायचं आहे आणि नंतर हे कापलेले कंटोळे ह्याच्यामध्ये घालायचे आणि तेलामध्ये हे थोडेसे परतून घ्यायचे. त्याने काय होतं, ह्याचा जो तुरटपणा आहे तो कमी होतो. पहा, अशा पद्धतीने हे थोडेसे असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कंटोळे व्यवस्थित फ्राय होऊन असे क्रिस्पी झालेले आहेत. आता मी हे ताटात काढून घेते. भाजीच्या फोडणीसाठी कढईत थोडंसं तेल गरम करायचंय. त्यामध्ये थोडीशी राई फोडणीला घालायची, थोडासा लसूण घालायचा आहे, थोडी हिरवी मिरची, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची. यात थोडंसं हिंग घालायचंय आणि थोडीशी हळद घालायची. फोडणी व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये हा लांब लांब कापलेला कांदा घालायचा आहे. हा देखील फोडणी बरोबर छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झाला की यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तो देखील लांब लांब कापून घेतलाय. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो शिजल्यावर यामध्ये तळलेली कंटोळ्याची भाजी घालायची. यात चवीप्रमाणे मीठ घालायचंय, थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये किसलेला ओला नारळ घालायचा आहे आणि खोबरं देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता गॅस स्लो करायचा आहे आणि ही भाजी 3 ते 4 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता ही आरोग्यदायी पौष्टिक अशी खमंग कंटोळ्याची भाजी तयार झालेली आहे. कंटोळ्याच्या भाजीची पौष्टिक आणि झणझणीत ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. पावसाळ्यात सहज उपलब्ध होणाऱ्या या खास भाज्यांचा आस्वाद तुमच्या स्वयंपाकघरात नक्की घ्या. आणि हो, अशीच पारंपरिक आणि हंगामानुसार रेसिपी पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलला जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका खास रेसिपीसोबत. तोपर्यंत पावसाचा आनंद घ्या आणि आरोग्यदायी राहा.